मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी शालेय स्तरावरील विद्यार्थ्यांमध्ये आर्थिक साक्षरता ही काळाची गरज असल्याचे प्रतिपादन स्टेट बँक ऑफ इंडिया म्हसवड शाखेचे व्यवस्थापक प्रशांत सुळ यांनी केले. क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकवडी शाळा म्हसवड येथे बँकिंग व्यवहार व आर्थिक साक्षरता याबाबत मार्गदर्शन शिबिराचे आयोजन केले होते. परिचय, जीवन विमा पॉलिसी, गुंतवणूक, म्युच्युअल फंड, पेन्शन पॉलिसी, चलनाचे वितरण, मुद्रा व इतर कर्ज योजना इत्यादीबाबत व्यवस्थापक प्रशांत सुळ यांनी सविस्तर मार्गदर्शन केले. क्रांतीवीर शाळेने आपल्या उपक्रमशीलतेच्या जोरावर राज्यस्तरावर अनेक वेळा सन्मान मिळवल्याबद्दल शाळा व्यवस्थापन तसेच मुख्याध्यापिका सुलोचना बाबर यांचा प्रशांत सुळ यांनी विशेष गौरव व्यक्त केला. यावेळी मुख्याध्यापिका सुलोचना बाबर यांनी प्रास्ताविक करून शाळेतील विविध उपक्रमांची माहिती दिली. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.